तर मित्रांनो, आपलं जेवण हॉटकेसमध्ये ठेवलेलं आहे पूर्ण. तंदूर आला आहे बऱ्यापैकी, म्हणजे आता एक रोटी मारायची म्हटलं तर मारू शकतो, काय अडचण नाही. आता हा टेबल गेला आहे आपला एक ग्रुप होता मोठा आता लागलेला, त्यांचा अजून क्लिअरन्स केला नाही, थोडाफार केलेला आहे. आज बरेचसे व्हिडिओ करायला मिळाले नाहीत कारण आज एकादश असून हॉटेल ज्यावेळी ग्राहक होऊन जातं त्याच्यानंतर हॉटेलची काय अवस्था होते. आता हे जर मी पूर्ण इथं क्लिअरन्स करायच्या अगोदर व्हिडिओ केला असता तर तुम्हाला समजलं असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही आता हॉटेलमध्ये आहोत, जेवणाची तयारी करायचीच आहे आणि डांबरीकरणाचं बाहेर काम चालू आहे, त्याच्यामुळे बराचसा आवाज येतो आहे. दुसरी लेअर जी मी म्हणत होतो खडी वगैरे टाकायची, आता त्याने सुरुवात केली आहे. आज तो डांबरी होईल कंप्लीट त्यांचा. बाकी आता जेवणाला सुरुवात करायची आहे. चिकनची ऑर्डर दिली आहे. आज एकादश आहे, थोडीशी कमीच. उद्या महाशिवरात्रीची एकादश आहे, 2 दिवस ग्राहक नाही आहेत, खूपच कमी प्रमाणात, तरीसुद्धा थोडंसं लिमिटेड जेवण करायचं आहे. काय होतील ते ग्राहक आपले, बाकी काय आहेच. हा इकडे यांचा दुसऱ्या लेअरचं डांबरीकरण करायला चालू आहे हॉटेलच्या समोरून. तर मित्रांनो, सेटअप वगैरे लावायला सुरुवात केले. बाहेरचं जे डांबरीचं काम होतं ते झालं आहे. जो ओढा आहे तिकडे तिथपर्यंत काम झालं आहे ते. आता हा जो रस्ता केला त्यांना मी जे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा ते सुपरवायझर कोण होते त्यांना मी रिक्वेस्ट केली होती की थोडंसं आपल्या हॉटेलच्या बाजूनं म्हणजे हा जो रस्ता इकडे हॉटेलमध्ये यायला एंट्री आहे, थोडंसं इथं 1 फूट 2 फूट असं इकडच्या बाजूला डांबर टाकून त्याच्यावरती रोलर फिरवून व्यवस्थित करून द्या, काय लागले तर पैसे मी देतो, करतो बोलले. त्याच्यानंतर मी मार्केटला गेलो होतो, आणखीन आल्यानंतर बघितलं तर त्यांनी केलं नव्हतं. अर्थातच मी इथे नव्हतो, त्याच्यामुळं त्यांना पैसे भेटले नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांनी केलं नाही, साहजिकच आहे. आपल्याकडं पहिली इन्क्वायरी आली, ग्राहक आले होते, त्यांना रोटी पाहिजे आहे. आपल्याकडे रोटी अजून अवेलेबल नाहीत, 1 तास पाहिजे बरोबर रोटीसाठी. व्हेज होते, पनीर मसाला किंवा पनीर भुर्जीमध्ये त्यांना पाहिजे होतं. त्यांचे मित्र आहेत तिकडे ड्रिंक करतात, म्हणजे बारमध्ये आहेत, त्यांना विचारतो बोलले. जर त्यांना मी पराठा ऑप्शन दिला आहे, जर ते पराठ्यासाठी जाऊया म्हणाले तर येतो म्हणून सांगितले त्यांनी. बघू काय करतात, जर आले तर ठीक आहे, म्हणजे आपली बोनी म्हणजे पहिले ग्राहक होईल. आज एकादश आहे, थोडं ग्राहक कमी होऊ शकतं, त्याच्यामुळे ही ऑर्डर मला सोडायची नव्हती. त्यांना मी ऑप्शन दिला आहे भाकरी, चपाती, आणखीन तवा पराठा. रोटीसाठी जर पाहिजे असेल तर तुम्हाला 1 तासभर तरी ॲटलिस्ट थांबावं लागेल म्हणून सांगितलं होतं. मग बघू काय करतात. तर मित्रांनो, आपलं जेवण हॉटकेसमध्ये ठेवलेलं आहे पूर्ण. इकडं रोटीसाठी आटा गोळा मारून ठेवलेत. बॅकअपचा हा इकडे बॅकअपचा आटा आहे.
तंदूर आला आहे बऱ्यापैकी, म्हणजे आता एक रोटी मारायची म्हटलं तर मारू शकतो, काय अडचण नाही. बाकी बाहेरचा सेटअप बऱ्यापैकी झालेला आहे, लाईट्स ऑन आहेत. आज आपल्याकडं बुकिंग आहे 7:30 वाजता 10 लोकांची, ते येत आहेत जेवायला. आज एकादश आहे आणि एकादशी दिवशी ग्राहक होतात का नाहीत म्हणजे आपला एक पहिला तरी ग्रुप लागला आहे बुकिंग, ते आल्यानंतर त्यांना सर्व्हिस करायचीच आहे आपल्याला. बाकीची पहिली ऑर्डर मी मगाशी बोललो ती आलीच नाहीत, का आले नाहीत ते माहिती नाही मला, पण आत्ता आले असते तर मी त्यांना रोट्या देऊ शकलो असतो, काय अडचण नव्हते. मगाशी हॉटेलसमोर एक फोर व्हीलर थांबले होते, नवीनच होती गाडी. तिथले 2 मेंबर उतरले, आले माझ्याजवळ, बोलले की गाडीतलं पेट्रोल संपलं आहे, आणखीन पेट्रोल थोडंसं असेल तर द्या. तर मी त्यांना म्हटलं माझ्याकडे पेट्रोल मी कॅरी करत नाही आणि बाईकमधून काढू शकत नाही, बाकी तुम्ही एक 5 किलोमीटर अंतरावरती पाठीमागे जर गेला तर तिकडे पेट्रोल पंप आहे म्हणून सांगितलं होतं. तर त्यांनी रिक्वेस्ट केली की मला बाईक देण्यासाठी, पण माझी बाईक रिझर्ववरती आहे आणि मला संध्याकाळी जर जायचं म्हणलं आणि पेट्रोल संपलं तर कठीण होईल. तीच मंडळी पेट्रोल पंपापर्यंत जाऊ शकतात का नाही तेच मला माहिती नव्हतं, कारण मी इथून घरापर्यंत आरामात जाऊ शकतो आहे, ते त्यांना तशी कल्पना दिली. मग बरेच रिक्वेस्ट केली त्यांनी, पण नाईलाजानं मी पण त्यांना नाही देऊ शकलो माझी बाईक. ते गेले तिथं बाईक आपल्या फोर व्हीलरपर्यंत. मी सांगितलं होतं त्यांना की कोणाकडून तरी लिफ्ट घ्या, तुम्हाला देतील, कोणी नाही म्हणत नाही, येताना पण तुम्हाला लिफ्ट देतील, पेट्रोल संपले म्हणून सांगितलं तर. तर ते गेले गाडीजवळ, गाडीमध्ये बसले आणि गाडी चालू करून गेलेत. मग आता मलाच कळालं नाही नेमकं त्यांच्या गाडीतलं पेट्रोल संपलं होतं, मग गाडी कशी चालू झाली ते काय समजत नाही. ही बुकिंगची सोडून ऑर्डर लावायला चालू आहे आणि याच्यानंतर अजून 2 टेबलची ऑर्डर आहे आपल्याकडे. आपल्याकडे 7 वाजता जी बुकिंग होती ती आली 8, 8:30 वाजता, पण त्याच्या अगोदर आपल्याला बरेचसे टेबल लागले. लोकलचे नव्हते, बाहेरचेच होते, पण टेबल कंटिन्यू चालू होते, त्याच्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. आज एकादश होती, जेवण कमी होतं, अरेंजमेंट कमी होती, त्याच्यामुळे एकदम गडबड झाली. बाकी झालं सगळं व्यवस्थित, पण हा सेटअप बघा आता. तर मित्रांनो, तुम्ही सेटअप वगैरे लावलेला बघितलं, मी आज पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो की हॉटेल ज्यावेळी बंद व्हायला होतं किंवा मग गिराईक होऊन जातं त्याच्यावेळी काय अवस्था असते हॉटेलची. आता हे मी पूर्ण सेट करून ठेवतो. आता याची अवस्था बघा, हे ग्राहकांनी केलं आहे, आम्ही नाही. म्हणजे गर्दी झाली की हे आता हे रिफिल केलं आहे मी, हे पूर्ण संपलं होतं सर्व. याच्यामध्ये बडीशेप, खडीसाखर वगैरे सर्व इकडे पसरलं होतं, ते आता साफ केलं आहे. हा QR code माझा, हे मशीन हे असं होतं, ते तिकडे गेलं. हे आपलं कार्ड होल्डर तो गेला पाठीमागे. हे सॉल्ट ट्रिमर होतं तिकडे, तिकडून हे इकडं आलं. आता हा टेबल गेला आहे, आपला एक ग्रुप होता मोठा आता लागलेला, त्यांचा अजून क्लिअरन्स केला नाही, थोडाफार केलेला आहे. आज बरेचसे व्हिडिओ करायला मिळाले नाहीत, कारण आज एकादश असूनसुद्धा जी सुरुवात अशी झाली 7, 7:30, 7:15 वाजता, तिथून पुढे आत्तापर्यंत कंटिन्यू टेबल चालू होते. एक पण एक असं एक मिनिट नव्हता जिथं टेबल नव्हता, एक कंटिन्यू टेबल, पूर्ण रेस्टॉरंट ऑलमोस्ट 2-3 टेबल रिकामे नाही तर पूर्ण रेस्टॉरंट भरलं होतं आज. त्याच्यामुळे व्हिडिओ करता नाही आलेत. आता हे 2-3 मी टेबल सेट केलेत. तिकडचा टेबल आज आत्ता एक गेला आहे, तो एक होता.
फॅमिलीमधलं टेबल मी सेट केलेत, त्यातला एक टेबल फक्त आत्ता एक निघून गेला आहे. हा बाकीचा टेबल याच्यामध्ये अजून पाण्याचा जग इकडे, हा पण टेबल तसंच अस्ताव्यस्त आहे अजून पण, अजून क्लिअरन्स करायचा आहे बराचसा. माझ्याकडं आज एक मुलगा आला होता कामावरती, तो आता कामं करतो, मी क्लिअरन्स करतो आहे, ते ताटा टाकाय गेला आहे, पण त्याला लोड पडला कामाचा 100%, पण मी पण मदत केली ज्यावेळी जेवण माझं क्लिअर झालं. प्रत्येक येणाऱ्या टेबलला सांगत होतो की स्टाफ कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर जेवण पूर्ण एक ऑर्डर गेल्यानंतर त्यांच्या रिफिल्स फक्त त्याला द्यायला सांगितलं होतं, बाकी सर्व काही मी हँडल केलं होतं. अनुभव येईल तसा तो करेल हळूहळू, बाकी तो आता क्लिअरन्स करतो आहे. फक्त हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून, थांब 2 मिनिटं, आता हे दाखवायचं होतं तुम्हाला म्हणून फक्त मी व्हिडिओ करतो आहे, कारण आज एकही व्हिडिओ हॉटेलमध्ये मी केलेला नाही आहे. म्हणजे जेवण करतालाच आपण नाही आहे, त्याच्यानंतर ताटं लावतालाच आपण नाहीच नाही आहे. त्याच्यामुळं म्हटलं हा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवावा की हॉटेल ज्यावेळी आपलं ग्राहक वगैरे होतं किंवा जातं आणि क्लोजिंगची वेळ असते त्याच्या वेळेला हॉटेलची नेमकी अवस्था काय असते ते. आता माझ्याकडचं जेवण पूर्ण संपलं आहे नॉनव्हेजचं, फक्त शाकाहारी जेवण अवेलेबल आहे. आज माझ्याकडं बरीचशी ताटं आहेत जी म्हणजे परतून गेलेत. आज एकादस म्हणून मी लिमिटेड ठेवलं होतं जेवण, चिकन आणलं होतं बऱ्यापैकी. नंतर ज्यावेळी गर्दी झाली त्याच्यावेळी 1 किलो चिकन आणखीन मागवलं होतं, ते पण संपलं. त्याच्यानंतर ते जे मेंबर आहेत त्यांनी पण चिकन संपलं म्हणून सांगितलं, कारण उद्या महाशिवरात्री आहे, त्यांनी पण चिकन जास्त आणलं नव्हतं. तर आता हे तुम्हाला दाखवायचं होतं मेन हॉटेल ज्यावेळी ग्राहक होऊन जातं त्याच्यानंतर हॉटेलची काय अवस्था होते. आता हे जर मी पूर्ण इथं क्लिअरन्स करायच्या अगोदर व्हिडिओ केला असता तर तुम्हाला समजलं असतं. हे पूर्ण हॉटेलमध्ये सर्व टेबल पूर्ण भरलं होतं, रिकामी ताटं वाट्या वगैरे सर्व काही. हे झालं बाहेरचं. आता हे इकडे कांदा लिंबू कापतात आहे, तसंच पडलं आहे, म्हणजे कांदा लिंबूचं आपलं हे आहे इथे, याच्यामध्ये आपण कापून ठेवतो. पण कापून इथं जे बाकीची घाण पडते ते तशीच आहेत. बाकी या रस्स्याच्या वगैरे बारड्या. हॉटेल आता बंद व्हायची वेळ आली आहे. आणखीन आता क्लिअरन्सला चालू आहे, साफसफाईला चालू आहे. आणि त्या अगोदर काय सिच्युएशन असते हॉटेलची प्रत्येक वेळेला, आता हे सर्व तुम्हाला दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की ज्यावेळी आम्ही साफसफाई करतो, साफसफाई केल्यानंतरचा पण व्हिडिओ करतो मी, ती किती क्लीन करतो आम्ही आणि त्याच्यासाठी किती वेळ लागत असेल. आता हे हॉटकेस आहे आपलं, तर याच्यामध्ये पांढरा रस्सा बघा फक्त एवढाच आहे, 1 2 3 वाटे असतील आणि तांबडा पूर्ण संपला आहे, एक वाटीभर असेल. अळणी रस्सा पण 1 2 3 वाट्या शिल्लक राहिले असतील. शाकाहारी जेवणामध्ये आपला शाकाहारी रस्सा पण कमीच आहे, ह्याच्यात मी घेते तर 2-4 ताटं येऊ शकतो, त्या व्यतिरिक्त नाही. ही आता आपली भट्टी, ही यावेळी आपण ज्यावेळी ऑर्डर मारतो त्यावेळी ही अशी अवस्था होते. जेवढी ऑर्डर जास्त येईल तेवढ्या भट्टी अशी घाण होत असते. आता ही आम्ही एक 2-3 मिनटाचा ब्रेक जरी मिळाला त्यावेळी ही क्लीन करून घेतो आम्ही, म्हणजे फक्त फडकं या साईडनं मारून घेतो. ही जी घाण आहे ती एका प्लेटमध्ये काढून आपल्या कचरापेटीमध्ये टाकतो. बाकी आता ही शेवटच्या ज्या ऑर्डर गेल्या होत्या त्यांची आहे.
हे आता क्लिअर करायचं आहे पूर्ण. हे आता धुवायला वगैरे टाकणार. हे फ्राय पॅन तशीच आहे. आता जसं क्लिनिंगचा वेळ होईल साफसफाईचा तसं हे सर्व काही ठेवलं जातं. तसंच आता हळूहळू ही सगळी भांडी काढायला चालू आहेत. हे आता या सगळ्या ही सर्व भांडी धुवायला टाकणार. हे सर्व काही धुवायला टाकणार. ही आपली तंदूरची भट्टी. ही आपली तंदूरची भट्टी, याची अवस्था पण बघा कशी आहे. ही पण पूर्ण क्लीन होईल. ही इथं आपण आता एक गोळं वगैरे लावून ठेवतो ते पण. आणि आता आपल्याकडं आट्टा तुम्हाला दाखवतो किती शिल्लक राहिला आहे लावल्यापैकी. हा एवढासाच आट्टा आहे. हा आता आपल्या स्टाफसाठी म्हणजे आमच्यासाठी सर्वांच्यासाठी रोट्या मारल्या की हा पण संपतो. जर एखादा ग्राहक आला तर ह्याच्यामध्ये किती 3 ताटं जास्तीत जास्त निघतील. त्याच्यानंतर जर ग्राहक जास्त आलं एखाद्या वेळेला तर आपण परत आट्टा मळू शकतो, काही अडचण नाही आहे. तर मित्रांनो, आता मगाची सिच्युएशन बघितलं तुम्ही काय अवस्था होती आणि आता ही सगळं क्लिनिंग झालं आहे. आता जवळपास सांगतो तुम्हाला याला 2.5 तास लागले आम्हाला हे पूर्ण हॉटेल स्वच्छ करायला. हा मांडणी टेबल वगैरे हे सर्व क्लीन करून घेतलं आहे. हे आपलं हॉटकेसचं भांडं, ही आपली शेगडी. मगाशी काय अवस्था होती आणि आत्ता काय अवस्था आहे. ॲक्च्युली सीन असा आहे की तुम्ही म्हणाल की आज व्हिडिओ करण्यासाठी हे दाखवतोय, तर तुम्ही याच्या अगोदरचे पण व्हिडिओ बघू शकता. बरेच व्हिडिओमध्ये आहे मी माझी क्लिनिंग वगैरे स्वच्छता केलेली दाखवतो. तर हा आपला साईडचा टेबल, हे सर्व जी भांडी वगैरे इथे झाकून ठेवतोय आपण प्रत्येक रात्री जाताना क्लोजिंग करताना. ही तंदूर भट्टी आपली, ही पण क्लीन झालेली आहे. मग अशी इथं आपण इथं गोळं मारून ठेवतो ही फरशी, ही पण क्लीन झाली. आता इकडे झाडू मारायला सुरुवात आहे. झाडू मारायला बाहेरचं चांगलं आहे, किचनचं वगैरे झाडू वगैरे मारून पूर्ण सगळे स्वच्छ झाल्याशिवाय आम्ही जात नाही. रेग्युलर रुटीन आहे, करावंच लागतं. मधला झाडू बाकी आहे, म्हणजे मारायचा चालू आहे. इथला बाहेरचा पण बाकी आहे. हे आता टेबल वगैरे क्लिअरन्स झालेलं आहे. टेबल वगैरे पुसून घेतलेत. आता खुर्च्या फक्त टेबलवरतीच चढवायच्या राहिलेत. त्याच्यानंतर मग इकडचं झाडू वगैरे फ्लोरिंग वगैरे झाल्यानंतर पूर्ण आपली क्लोजिंग होते. तर मित्रांनो, क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आता आम्ही चाललो घरी. ॲक्च्युली हे सर्व दाखवायचा उद्देश एवढाच की हॉटेल लाईनमध्ये तुम्ही बाहेरचं बघताय, म्हणजे सुरुवातीला हॉटेलमध्ये आपण सेटअप वगैरे लावतो, क्लिनिंग वगैरे झालेली असते, सगळं टापटीप दिसतं. पण एखाद्या वेळी तुमच्या हॉटेलमध्ये गर्दी होते, धावपळ होते, बरीचशी धावपळ होते, कोणाचं काय कोणाला थांगपत्ता नसतो. आणि अशा वेळेला हॉटेलचं सिच्युएशन काय असतं, हॉटेलची अवस्था कशी होते हे पण तुम्हाला कळणं गरजेचं आहे. आता तुम्हाला मगाशी मी दाखवलं की हॉटेलमध्ये ग्राहक झाल्यानंतर काय अवस्था असते हॉटेलची, आणि ती आता ही प्रत्येक हॉटेलवाला एवढं क्लिनिंग करतो हे काय मी सांगणार नाही, म्हणजे असं आणि करत नाही असं बी म्हणणार नाही मी.
हॉटेल इंडस्ट्री आता मोठे मोठे आमचे, आम्ही जिथं काम केलं मुंबईसारख्या भागामध्ये हॉटेलमध्ये मी पण काम केलं, तुम्हाला माहिती आहे. तिकडे स्वच्छता तिथे पण अशीच राहायची. माझं डिपार्टमेंट होतं, माझ्या अंडरमध्ये 5 ते 6 पोरं होती. तिथं माझं डिपार्टमेंट पण असंच क्लिनिंग राहायची. तिथं डीप क्लिनिंग व्हायची आठवड्यातून 2 वेळाला. हायजीनविषयी थोडंसं त्यावेळेपासूनच सवयच लागले. स्वच्छता ही पाहिजेच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय मग कसं कॉक्रोच वगैरे होणं किंवा बाकी अजून काहीतरी असं वेगळाच वास येतं, असं काय काय बऱ्याचशा गोष्टी होतात. त्यामुळे अनहायजेनिक राहू नये कधी हॉटेलमध्ये. आता हे सर्व सांगायचा उद्देश एवढाच की आता आम्ही इकडे स्वतः करतोय सर्व काही जेवण वगैरे स्वतः सांभाळतोय, त्यामुळे आपल्या हॉटेलची किंवा धाब्याची एक रेप्युटेशन व्हावी, एक वेगळा संदेश ग्राहकांच्यापर्यंत जावं की बाबा इथं हायजीन असतं, सर्व जेवण तुम्हाला एकदम हायजीन क्वालिटीमध्ये भेटणार किंवा हायजीन मेंटेन ठेवतात. स्वच्छता महत्त्वाची, स्वच्छता अग्रेसर असते त्यांची, स्वच्छतेला प्राधान्य असतं. ह्या गोष्टीचा प्रचार व्हावा एवढी इच्छा आहे आमची. आणि आम्ही जे करतोय ते खरंच तुम्हाला कळावं, आपल्या ग्राहकांना कळावं ही आमची खरंच इच्छा आहे. कारण आम्ही एवढं स्वच्छता ठेवतो आणि एवढं स्वच्छ जेवण तुम्हाला देतो, चांगलं देतो, बिना केमिकलचं वगैरे सर्व माहिती आहे तुम्हाला, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तुम्हाला. तर एवढी चांगली क्वालिटी आणि बिना केमिकलचं स्वच्छतेमध्ये जेवण तुम्हाला देणार, अगदी घरच्यासारखी तुम्हाला फिलिंग येणार जेवताना. मग ह्या गोष्टीचा प्रचार होणं पण गरजेचंच आहे ना. म्हणजे असे बरेच ग्राहक असे हॉटेल शोधत असतात आणि त्यांना ते मिळत नाहीत. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पण हे व्हिडिओ जावावेत आणि त्यांना कळावे की असं पण हॉटेल असतात जिथे स्वच्छतेला प्राधान्य दिलं जातं, बिना केमिकलचं जेवण दिलं जातं, अगदी घरच्या पद्धतीनं हॉटेलसारखं जेवण असं म्हणेन मी. पूर्ण घरच्यासारखं नसतं आमचं जेवण. हॉटेलमध्ये ग्रेव्ही जी आपण वापरतो पंजाबी जी ग्रेव्ही ती असतेच असते. बाकी हॉटेलचे मसाले, खडा मसाले वगैरे जे वापरले जातात त्याच्यामुळे ते फ्लेवर हॉटेलचाच येतो त्याला. बाकी स्वच्छता ही खूप महत्त्वाची आहे. आता मी तुम्हाला दाखवलं याचा अर्थ असा नाही की आमचं जेवण तसंच एवढं घाणीमध्ये वगैरे असतं. आमचं जेवण एकदम स्वच्छतेत असतं. शेवटचं तुम्हाला दाखवली ती शेगडी वगैरे क्लीन करायची, त्याच्या मध्यंतरी एक ऑर्डर गेली, 2 मिनिटाचा गॅप पडला, त्यावेळेला ती शेगडी क्लीन होत असते. हा आपला स्ट्रिक्ट रूल आहे की ज्याला जमेल त्यानं ते क्लीन करायचं. आपलं ज्यावेळी माझं स्वतःचं हॉटेल होतं पहिलं सुरुवात केली, जिथं माझं स्टाफ होतं आणि मी हँडल करायचो फक्त बाहेरचं, ग्राहकांच्याशी माझा संवाद जास्त व्हायचं. अशा वेळेला माझे जे कामगार वगैरे होतं किचनमध्ये, सुरुवातीला ते अशी हे करायचं, हलगर्जीपणा दाखवायचे. हॉटकेस रसं वगैरे सांडलेलं तसं ठेवायचं, शेगडी तशी ठेवायची, उशीर वगैरे झाला की जातो आम्ही आणि उद्या सकाळी येऊन करतो. एक 2-3 वेळा मी ठीक आहे बोललो, पण त्याच्यानंतर मला ते बरं नाही वाटलं. कॉक्रोच वगैरे वाढायला लागले आणि अस्वच्छता निर्माण व्हायला लागली. त्यावेळेपासून मी ते नियम लागू केले. भले तुम्हाला 1 वाजू दे, 2 वाजू दे किंवा सकाळचे 5 वाजू देत, जेवण झालं तुमचं संपलं की क्लिनिंग झाल्याशिवाय कुणी बाहेर पडायचं नाही आहे.
मी स्वतः माझं काउंटर वगैरे ते क्लीन करायचो, बाहेरचं सर्व सेटअप वगैरे ठेवून सगळं क्लिनिंगला मी पण जायचो. किचन स्वतः मी कधी क्लीन केलं तिथं, आणि इथे तर आम्ही रोजच क्लीन करतो, स्वतःच करतो. मग तुम्हाला काय अडचण आहे करायला? जर स्वच्छता ठेवली तरच ग्राहक आपल्याला वाढतील. ग्राहक वाढले तरच तुमचा पगार निघेल. मग तुमचा पगार तुम्हाला वेळेवरती पाहिजे तर हे सर्व करावंच लागेल. असो, बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आणखीन आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.